तर विद्यार्थ्यांनो, एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये काल झालेला ग्रामसेवक भरतीचा जो पेपर होता तो कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव या सुपर क्लासला आपल्या सर्वांना सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. कारण का तर हा सुपर क्लास अतिशय महत्त्वाचा होणार आहे आपल्या सर्वांसाठी. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. केल्याने काय होईल, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना तेव्हा काय होईल, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल. तसेच या सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे, लाईक करणं अत्यंत गरजेचे असते, तर सर्वांनी एक लाईक पण लगेच करून घ्यायचं आहे. चला तर या ठिकाणी सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो क्वेश्चन्स आहे किंवा प्रश्न आहे तो आपण कव्हर करूया, जो की आपल्यासमोर दिसून येतो विद्यार्थ्यांनो. महाराष्ट्र एम I D सीची जी स्थापना आहे ती कोणत्या वर्षी कोणत्या दिवशी करण्यात आलेली होती? कशाची? एम I D सीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती असा प्रश्न जो आहे तो विचारण्यात आलेला होता. तर एक ऑक्टोबर एकोणीसशे साठ, वीस ऑक्टोबर एकोणीसशे साठ किंवा पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे साठ किंवा अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे साठ. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे, एक ऑक्टोबर एकोणीसशे साठ या वर्षी या दिवशी जे आहे कशाची एम I D C, ज्याला आपण काय म्हणत असतो विद्यार्थ्यांनो या ठिकाणी महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आपण इंग्लिशमध्ये म्हणतो आणि मराठीमध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणतो. तर त्यांची जी स्थापना आहे एक ऑक्टोबर एकोणीसशे साठ या रोजी करण्यात आलेली आहे. तसेच एक मे दो एकोणीसशे साठ या वर्षी जे आहे विद्यार्थ्यांनो कशाची स्थापना झालेली आहे, आपल्या राज्याची, महाराष्ट्र राज्याची जी स्थापना आहे ती झालेली आहे. कवर करूया दुसरा प्रश्न. या ठिकाणी रूपांतरित खडक खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेले आहे. दिलेल्या पर्यायापैकी कोणता, तर रूपांतरित खडकाचा प्रकार कोणता आहे ते सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये आहे संगमरवर, सिस्ट, या ठिकाणी फिलाईट किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी चार योग्य राहणार आहे. वरीलपैकी सर्व म्हणजे फिलाईट, सिस्ट तसेच संगमरवरी हे सर्व जे आहे रूपांतरित खडकाचे प्रकार असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळतात किंवा आहेत असे लक्षात घ्यायचं आहे. चौथा प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे कोणत्या ठिकाणी भरलेल्या जे अधिवेशन होते त्याचे अध्यक्षपद भूषवलेले होते ते विचारलेलं आहे. आपल्याला फक्त आणि फक्त लक्षात घ्यायचं आहे की कोणते व्यक्ती आहेत. तर सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय काँग्रेसचे कोणत्या ठिकाणच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते असा प्रश्न आहे. ऑप्शनमध्ये मुंबई, कराची, पटना, दिल्ली. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. कराची येथील भरलेल्या अधिवेशनाचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल यांनी असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. कव्हर करूया पाचवा प्रश्न, ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी व जास्तीत जास्त किती सदस्य असतात ते सांगायचं आहे. सर्वात सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण खूप सोपा प्रश्न आहे. ग्रामपंचायतीमध्ये विचारलेले आहेत की कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य, कमीत कमी पाच किंवा जास्तीत जास्त दहा, कमीत कमी सात किंवा जास्तीत जास्त सतरा, कमीत कमी चार किंवा जास्तीत जास्त बारा किंवा कमीत कमी पाच किंवा जास्तीत जास्त बारा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य आहे. कमीत कमी सात व जास्तीत जास्त जे आहे सतरा एवढे जे आहे ग्रामपंचायतीमध्ये सदस्य संख्या असू शकत असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी सहावा असा आहे, जलदुर्ग खालीलपैकी कोणी बांधले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. काय विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो, तर जलदुर्ग कोणी बांधलेले आहेत? ऑप्शनमध्ये आहेत आपल्यासमोर या ठिकाणी राजाराम महाराज, संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे आहे जलदुर्ग बांधलेली आहेत. किती बांधलेली आहेत त्यांनी? तर विद्यार्थ्यांनो पाच जलदुर्ग बांधलेली आहेत. आता त्यांची नावे काय आहे विद्या विद्यार्थ्यांनो, एक आहे या ठिकाणी या ठिकाणी पहिले आहे खांदेरी, दुसरे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कुलाबा, दुसरा आहे कुलाबा आणि तिसरा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या, तिसरा आहे सुवर्ण आहे, सुवर्णदुर्ग आहे तिसरं, आणि चौथा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सिंधुदुर्ग आहे. स्पेलिंग मिस्टेक झाली तर माफ करा. आणि चौथा आहे, पाचवा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर दिसून येते की पद्मदुर्ग, पद्मदुर्ग. तर हे लक्षात घ्यायचं आहे. पहिला आहे खांदेरी, पहिला आहे खांदेरी, दुसरा आहे कुलाबा, या ठिकाणी पद्मदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे सर्व जे पाच जे आहे विद्यार्थ्यांना आपल्यासमोर काय जलदुर्ग त्यांनी बांधलेले दिसून येतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा असा आहे, तांदुळावर खालीलपैकी कोणता जो रोग आहे सामान्यतः पडतो ते आपल्याला विचारलेलं आहे. सामान्यतः पडणारा तांदूळ या पिकावर रोग कोणता आहे? खैरा, या ठिकाणी ब्लास्ट, शीत, ब्लाइट किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक किती या ठिकाणी एक योग्य राहणार आहे. खैरा हा जो रोग आहे विद्यार्थ्यांनो तांदुळावर पडणारा एक सामान्यतः रोग आहे. हे कशाच्या कमतरतेमुळे होतो? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तो होत असतो झिंकच्या कमतरतेमुळे हा रोग तांदूळावर होत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेची वय आट आपल्याला सांगायची आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना जी की सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, तर या ठिकाणी वयाची आट आपल्याला विचारलेली आहे. अठरा वर्षे ते चाळीस वर्षे, अठरा ते सत्तर वर्षे, अठरा ते पन्नास वर्षे, अठरा ते तीस वर्षे. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. अठरा ते सत्तर वर्ष वयोगटासाठी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही ठेवण्यात आलेली आहे, म्हणजेच वयाची अट आहे.
घेऊया नववा प्रश्न. रत्नागिरी जिल्ह्याचे एस पी कोण आहेत असा प्रश्न होता. आता या ठिकाणी हा जो प्रश्न आहे बहुतेक रत्नागिरी जिल्ह्यात ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठीच असू शकतो, पण असं काही क्लिअर नाही. रत्नागिरी जिल्ह्याचे एस पी विचारलेले आहेत निशा जाधव, धनंजय कुलकर्णी, या ठिकाणी राज राजनीस सेठ किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर दोन योग्य आहे. धनंजय कुलकर्णी यांनी रत्नागिरी जिल्ह्याचे काय आहे तर एस पी असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर विद्यार्थ्यांनो आता आपल्या या ठिकाणी काय करायचं आहे, सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आपल्याला हा जो सुपर क्लास आहे तो कसा वाटला कॉमेंट करून नक्कीच कळवायचा आहे आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे, कारण जे आहे विद्यार्थ्यांनो रात्रीचे अकरा वाजून दहा मिनिटे झालेली आहेत, अकरा वाजून दहा मिनिटे आणि तुमच्यासाठी सुपर क्लास तयार केलेला आहे. एक लाईक नक्कीच करायचा आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, एकदम फ्री असते, लगेच करून घ्यायचं आहे, कारण अशाच प्रकारचे जे स्पेशल सुपर क्लास आहेत तुम्हाला पुढेही पाहावयास मिळतील. त्यासाठी तर भेटूया का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.